आकृतीमध्ये क्यू हा स्पर्शबिंदू आहे, पी क्यू आपल्याला बारा दिलेली आहे, पी आर आपल्याला आठ दिली आहे आणि आपल्याला पी एस आणि आर एस काढायची आहे. तर आता बघा, पी क्यू काय आहे? स्पर्शिका. एस आर पी काय आहे? छेदिका. म्हणजे कशाने सोडवावं लागेल? स्पर्शिका छेदिका रेषाखंडाचे प्रमेय. आता स्पर्शिका छेदिका रेषाखंडाचा प्रमेय काय आहे? स्पर्शिका खंडाचा वर्ग म्हणजे पी क्यूचा वर्ग हा छेदिकेचा जो बाह्य बिंदू आहे त्या बिंदूतून विभाजन होणाऱ्या रेषाखंडाच्या गुणाकारा एवढा असतो. तर पी बिंदूतून होणारं विभाजन कोणतं झालं? पी आर गुणिला पी एस. म्हणून पी आर गुणिला पी एस म्हणजे पी क्यूचा वर्ग बरोबर पी आर गुणिला पी एस. आता इथे पी क्यूची किंमत आपल्याला दिली आहे बारा, म्हणजे बाराचा वर्ग बरोबर पी आरची किंमत दिली आहे आठ गुणिला पी एस. आता बाराचा वर्ग होतो एकशे चौवेचाळीस आणि गुणाकारातली संख्या इकडे भागाकारात येईल. मग एकशे चौवेचाळला जर आपण आठनी भागितलं तर किती येईल? अठरा. म्हणजे पी एसची किंमत किती होऊन जाईल? अठरा. आता आपण पी एस काढली, आपल्याला काढायची आहे आता आर एस. तर पी आर आणि आर एस याची बेरीज होते पी एस. तर पी आर अधिक आर एस बरोबर पी एस. तर पी आर आपल्याला किती दिला आहे? आठ दिला आहे. आर एस आपल्याला काढायचं आहे आणि पी एस आपण आताच काढलं किती? अठरा. आता डावीकडली संख्या उजवीकडे नेली तर चिन्ह बदलेल. तर प्लस आठ आहे, इकडे येऊन मायनस आठ होईल. तर अठरा मायनस आठ किती होऊन जाईल? दहा होईल. तर आर एस किती झालं?